वळूया पुढील बातमीकडे. नीट परीक्षा रद्दच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. परीक्षेत गैरव्यवहार झाल्याचा आरोप केला गेलाय. विद्यार्थी आक्रमक झाले होते, विद्यार्थी संघटना आक्रमक झाल्या होत्या आणि या प्रकरणी आता सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. नीट परीक्षेत गोंधळ झाला होता, निकालात गोंधळ झाला होता, त्यानंतर विद्यार्थी आक्रमक झाले होते आणि या संदर्भात आता सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होईल. सोळाशे विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण कसे मिळाले असा सवाल विद्यार्थ्यांनी उपस्थित केला होता. काही विद्यार्थी संघटना सुद्धा यानंतर आक्रमक झाल्या होत्या. उत्तर Maharashtra, मराठवाडा, विदर्भात विद्यार्थ्यांनी आंदोलन सुद्धा केलं होतं. त्यामुळे आता नीट परीक्षा रद्दच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. तर एकीकडे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी शांत होत नाही तोच नवीन सरकार स्थापन झाला असतानाच देशभरातून विद्यार्थी मात्र रस्त्यावर उतरलेत. कारण वैद्यकीय प्रवेशासाठी असलेली नीट परीक्षा सोळाशे विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाल्यानं मोठा घोटाळा झाल्याचा संशय व्यक्त होतोय. Maharashtra तही या घोटाळ्याविरोधात तीव्र पडसाद उमटले. उत्तर Maharashtra, मराठवाडा, विदर्भात विद्यार्थ्यांनी आंदोलन सुद्धा केलं.
विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळण्याचा हा प्रश्न आहे. नीटच्या विद्यार्थ्यांवर जर का आज हा प्रश्न उठत असेल, विद्यार्थी चार चार वर्ष वाया घालतो, तो अभ्यास करतो आणि निकालाच्या दिवशी फक्त यांच्या भ्रष्टाचारापोटी त्याच्या पदरामध्ये फक्त आणि फक्त निराशा पडते. तर आज या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून आम्ही या परिसरामध्ये.
तर या प्रकरणी Supriya Sule यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
पण हेच झालं होतं. नीट काल मला पुण्यामध्ये पण आणि नगरमध्ये पालक ढसाढसा रडत होते. अहो, मी पण एक पालक आहे, मला माहिती आहे की आपल्या मुलाची, म्हणजे आपलं मूल जेव्हा लहान असतं ना तेव्हा I T I am सारखी एक किंडर गार्डनची प्रत्येक वयाचं एक वेगळं महत्व असतं. म्हणजे त्या बा- की- त्या केजी मध्ये ऍडमिशन घ्यायला पालक किती आ- खटाटोप करतात हे मला माहिती आहे, कारण मी स्वतः त्याच्यातून गेलेली. आपल्या मुलं, आपण क- सगळे कशासाठी काम करतो की आपल्या मुलांचं आयुष्य चांगलं व्हावं. आणि एवढ्या परीक्षा कशासाठी हो?